विनंती आहे, आपण मंडपामध्ये आसनस्थ व्हायचं आहे, कारण की आता अवघ्याच काही क्षणामध्ये या ठिकाणी
एक फोटो घेऊ पहिले इकडे बघा सर्व. बापू
भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
महाराज नाही,
आगमन झालेलं आहे. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य सधर्म शिरोमणी गृहस्थ श्री गाणीयोगी व्यंकटस्वामी महाराज, श्री दत्त मंदिर मठसंस्थान पिंपळगाव, श्री श्री संत योगीराज बापू मठसंस्थान उखळाई, श्री संत रुद्रगिरी गुरु दयागिरी महाराज यांच्या वतीने आपल्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आता अगदीच समीप आलेला आहे आणि अवघ्या काही क्षणामध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान राज्यसभा खासदार सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचं या ठिकाणी आगमन होणार आहे.
थोडं सरका त्यांना.
त्या समोर येऊन या ठिकाणी आसनस्थ व्हायचं आहे. जे पुरुष बांधव करत आहोत आणि या ऐतिहासिक क्षणाचा आपल्याला साक्षीदार व्हायचं असेल तर आपण सर्व माता भगिनींनी या ठिकाणी मंडपामध्ये येऊन आसनस्थ व्हायचंय. मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. नायगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राजेश पवार, पूनमताई पवार यांचे, तसेच भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय दत्ता पाटील कोकाटे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. या निमित्ताने अनेक भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि या सर्व सर्वच राजकीय मंडळींचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या भाविक भक्तांना माझी विनंती आहे, आपण आता जागेवरती आसनस्थ व्हायचंय.
तुम्ही चला, तुम्ही बाकीचे सरका.
अवघ्या आता दोन मिनिटामध्ये मान्यवरांचं मंचावरती आगमन होईल. आपण बरेच जण सकाळपासून प्रतीक्षेत आहात या कार्यक्रमाच्या. हा कार्यक्रम आता अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. माझी पुरुष बांधवांना सुद्धा विनंती आहे आणि महिला भक्त भक्तांना सुद्धा विनंती आहे, आपण कृपया मंचाच्या समोर येऊन या ठिकाणी उजव्या बाजूला आसनस्थ व्हायचे. पत्रकार मंडळी आले असतील तर त्यांच्या सुद्धा आसन व्यवस्था या मंचाच्या डाव्या बाजूला आपण सर्व पत्रकारांचं सुद्धा मी पुनश्च एकदा
अहो थोडं मागी सरका की, मागी सरका थोडस मागी सरका. मागवा मागवा, समोर जाऊ नका.
संस्थांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो.
सगळे समोर गेल्यावर मागे वा.
श्री संत निवास तर आपल्या सर्वांचं महत्वाचं भाग्य आजच्या भूमिपूजन आपल्या कोणतंही बांधकाम सुरू करण्यापूर्वी आपण छत्री काढायची आणि वास्तुपुरुषाची पूजा करून आपण त्याच्यामध्ये क्षमा मागतो आणि हा आशीर्वाद
बाकीचे माणसं येऊ नका हो मग. समोर जाऊ द्या.
भूमिपूजनाच्या माध्यमातून सन्माननीय खासदार अशोकराव चव्हाण
प्रेम जल स्नान समर्पयामि. जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेमचंदन समर्पयामि. जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम अक्षदा समर्पयामि. जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम पुष्पम समर्पयामि. जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम नैवेद्यम समर्पयामि. जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम पत्रम समर्पयामि. जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम कर्पूरादि समर्पयामि. जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम शर्करादि समर्पयामि. जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम अष्टक नमन समाप्त. दत्तात्रय महाराज श्री गुरुदेव चरण
पदांगुष्ठान.
आनंदाचे आरते प्रेमाच्या ज्योते हा प्रकाश.
इकडे आला कोंडुकर साहेब आले. हो महाराज, इकडे कोंडुकर साहेब आले. गुरुजी आले, गुरुजी लागले. दोन आला इकडे, दोन नारळ.